नमस्कार मंडळी, सध्या आपल्याकडे आज आहे मकर संक्रांतीनिमित्त शुभ सुरुवात केलेली आहे. सो बऱ्याच जणांचा आपल्याला छान प्रतिसाद येतो आहे. गावाकडचे ऑथेंटिक कोकणी प्रोडक्ट्स आपण सेल करतो आहे गेल्या सहा वर्षापासून. सो आज मकर संक्रांतीनिमित्त सगळ्यात पहिले तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज इकडे बघाल तर तुम्ही आपल्याकडे गावावरून खास करून हे मागितलेले नारळवडी आहेत, नारळ आंबावडी. इकडे आहे ही नारळवडी, एकदम फ्रेश, आजच गावावरून आले सगळं. आणि इकडे या साईडला बघाल तर हे लाडू आहे सगळे. लाडूमध्ये पण प्रकार आहेत. dinkache ladu आहे, मेथी लाडू आहे, त्यानंतर मग मिक्स डाळीचं लाडूसुद्धा आहे. आणि हे होममेड आहे सगळे. गावच्या आपल्या महिला आहेत त्या एकत्र येऊन त्यांनी हे सगळं तयार केलेले प्रोडक्ट आहे आणि ते तुम्हाला मी घरपोच देणार. इकडे बघा चकल्या पण घरगुती आहेत. सो तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता आणि फ्रेश आपण देतोय. कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही त्यामध्ये, काय नाही, प्रॉपर सगळं. ह्या लाडूमध्ये पण तूप वापरलेलं आहे, गावठी तूप, आणि ड्रायफ्रूट्स वगैरे एकदम छान प्रकारे आपण हे तुम्हाला देतोय. आणि हे तुम्ही एकदा खाल ना, सो पुन्हा पुन्हा मागाल, एवढ्या लेवलची ती टेस्ट आहे आणि जिभेवर रेंगाळणारी चव आहे. इकडे बघाल तर तुम्ही लोणचेसुद्धा आपण आता लॉन्च करतोय. हे पण गावावरूनच होममेड सगळे बनवून आणलेले आहेत. प्रिझर्वेटिव्ह कुठल्याही प्रकारचं ह्याच्यामध्ये ॲड नाही आहे. आंब्याचं लोणचं आहे, मिक्स लिंबूचं लोणचं आहे इकडे बघा. त्यानंतर एक लिंबूचं गोड लोणचं पण येतं, ते पण तुम्हाला दाखवतो. हे आहे गोड लिंबू, जामसारखं पण तुम्ही वापरू शकता. बरेच जण जे आपण ब्रेड त्याला लावतो जाम, त्या बदल्यात हे पण लिंबूचं वापरतात आणि चांगलं काहीतरी पोटात जातं. तर आपण हे सगळं ऑथेंटिक सगळं विकतोय आणि गावाकडचे अजून काही भरपूर सारे प्रोडक्ट आपण आणणार आहोत असे हळूहळू. इकडे बघाल ना तर आपले पिठंसुद्धा आलेले आहेत. हे गावावरून आपण असे सगळं गाडीवरती मागवतो आणि तुम्हाला आपण हे देणार ऑर्डरप्रमाणे. सो इकडे थालीपीठ आहे, थालीपीठ भाजणी, त्यानंतर कुळीत पीठ आहे, आंबोळीचं पीठ आलेलं आहे. वेगवेगळी पीठं गावावरून मागितलीत. आणि याच्यामध्ये कुळीत पिठामध्ये पण जे कुळीत वापरले ना ते असं कुठल्याही बाजारात मिळणारं नाही आहे. गावाला जे होतं गावठी, त्या कुळथापासूनच कुळीत पीठ बनलेले आहे. आणि हे सगळं आपण ऑर्गॅनिक रिअल आहे, कुठल्या प्रकारचं केमिकल नाही असं आपण हे बनवतो आहे. सो तुम्ही त्याला जरूर प्रतिसाद द्या आणि तुम्ही मला ऑर्डर करा. आता ह्याच्यामध्ये आम्ही असं कॉम्बो पण तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे एका वेळेस dinkache ladu घेतलं, ही नारळ नारळ आणि आंबा बर्फी घेतली, वडी घेतली, किंवा याच्यामध्ये कोकम घेतला, आपले मसाले आहेत ते घेतले, तसं एक पूर्ण तुम्हाला एक बॉक्सच तीन चार किलो दोन किलोचं काय असेल ते आपण देऊ शकतो. सो तुम्ही नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आपला नंबर आहे इकडे दिसतोय. आणि हे सगळे प्रोडक्ट आता जसं जसं रिस्पॉन्स येईल तसं आपल्या वेबसाईटवर सुद्धा आपण लिस्टिंग करणार आहोत, जेणेकरून तुम्ही तिथून पण ऑर्डर करू शकता. सो जास्तीत जास्त तुमचा प्रतिसाद मिळू द्या आणि छान छान आपले हे गावचे प्रोडक्ट्स आहेत ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवायला आम्हाला आनंद होईल. Thank you, जरूर ऑर्डर करा.